हर माझे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपले 70,000 फॉलोअर्स कम्प्लीट झाले Instagramवरती. त्यासाठी सगळ्या Instagram फॅमिलीला आणि आपल्या जे की यूट्यूब फॅमिलीला, फेसबुक फॅमिलीला धन्यवाद खरंच. आणि खूप मस्त वाटलं. तसं मी ना घरी सांगलं की 70,000 फॉलोअर्स कम्प्लीट झाले, घरचे म्हणत जाय म्हणत केक गीक आण. आणि जे की आपण 50,000 सेलिब्रेशन तर नाही करू शकलो, पण याचं तरी करू सोबत. तर हे पाहता, फक्त आणि फक्त 3 ते 4 फॉलोअर्स कमी आहेत. बाकी स्क्रोल केल्यावर 100% मला माहीत आहे की आज सायंकाळपर्यंत आपले 70,000 फॉलोअर्स हे कंप्लीट होऊन जातील. तर चला लवकरात लवकर जाऊया. आणि मित्रांनो, आता संग्रामपूर जायला आलो केक घ्यायसाठी. आपल्याला काही गाडी नव्हती का, मित्राची गाडी उचलली, इटला सोबत घेतला आणि संग्रामपूरला आलो. आता खरंच एक गोष्टीचा आनंद की कमी जास्त एक 8 महिन्यामध्ये आपले 70,000 फॉलोअर्स कम्प्लीट झाले. तसे तर 1 लाखाच्या वर झाले ते, कारण की 40,000 आपले कमी जास्त फेसबुकवरती आहे आणि यूट्यूबवर एक कमी जास्त 5-1 हजार, काही जास्त नाही. लवकर तुमच्या कृपेने ते बी लवकरात लवकर पुरे होऊन जातील. आता सध्या संग्रामपूर पोहोचलोय, पाहू शकता समोर संग्रामपूर सिटी. आणि संग्रामपूरला जातो, केक गिक घेतो आणि परत जातो आता. आणि आता गावाच्या डायरेक्ट जवळजवळ पोहोचलो कमी जास्त. तर चला घरी जाऊ, मस्त सेलिब्रेशन करू आपल्या 70 केचं. आणि 70,000 वयाले कमी जास्त 100 फॉलोअर्स कमी होते, पण मला माहिती आहे एका घंटे आतमध्ये होऊन जाते म्हणून. तर डायरेक्ट गेलो आणि केक घेऊन आलो. केक आणता आणताच आपल्या रस्त्यामध्येच 70K complete झाले आणि फेसबुकवरती 40,000 कम्प्लीट झाले. तर फेसबुकवाल्यांना पण धन्यवाद आणि Instagram फॅमिलीला पण धन्यवाद आणि यूट्यूब फॅमिलीला पण धन्यवाद की आपल्याला एवढा सपोर्ट केला. तर आता घरी पोहोचू आणि मस्त याचं सेलिब्रेशन करू. पोहोचलो आणि केक आणला, खरंच खूप आनंदित आहे मन. तर निखिल भाऊ, आपलं काही म्हणणं?
नाही नाही, काही नाही.
अरे बोला काहीतरी.
नाही, आम्ही काय
रवी बोलीन काहीतरी. रवी, तर हा आपला लहानपणचा मित्र, इयत्ता पहिलीपासून तर चौथी लोक सोबत आम्ही शाळेत शिकेलो.
बरोबर.
हा ना, बरोबर. काही बोलणं भाऊ.
Datta आणि आम्ही खरोखर लहानपणापासून सोबत आहे आणि मी लहानपणापासून Dattaला बघत सुद्धा आहो. आता खरोखर Dattaचे 70K family म्हणजे पूर्ण कंप्लीट झाल्याबद्दल खरं Datta खूप खूप अभिनंदन तुला.
धन्यवाद, धन्यवाद रवी भाऊ. आणि तसे आमचे हे रवी सर आहे, जे की लहान लहान लेकराले शिकवतात. तर खरंच म्हणजे हे आले तर फार बरं वाटलं. हे जाऊन कमी जास्त एक 2 किलोमीटर पुढे गेले आणि परत आले, जे की सेलिब्रेशनसाठी. त्याला म्हणलं केक गिक कापू, पण ते म्हणलं मला जावं लागते. पण परत आल्याबद्दल खरंच एक मनापासून आनंद झाला या गोष्टीचा.
मित्र आहे, बाकीचं बाजूला, आपण मित्र तर याच लागेल ना.
बरोबर. शंकर, आपलं काही म्हणणं?
काहीच नाही भाऊ.
काहीच नाही.
पुढे खायला त्यांना आता.
हा विषय वेगळा आहे, हा बाजूला ठेवू आपण सध्या.
काही वांधा नाही, काही वांधा नाही,
काही
करण भाऊ, काहीच नाही.
काही वांधा नाही, काही वांधा
रुमालच्या पुडीच्या बाबतीत काही बोलायचं?
नाही.
खातच नसतो ना आपण, कुठून
बरोबर.
त्या बाबतीत नाही म्हणाल
सांगा विमलचं.
बराबर.
फक्त.
सध्या शंकर पोळी पोळी खायला असल्यामुळे 2 मिनिटं बोल.
दुसरं आणखी काही तुम्हाला काही सांगायचं असेल तर, काही आणखी तुम्हाला काही अनुभव सांगायचा असेल तर.
अरे तू एवढा बोल राहिला, तू सांग ना.
अय निखिल, सध्या शंकर पोळी खायला असल्यामुळे बोलू नाही शकत.
हे पहा, मी सांगतो, जास्त शुद्ध बोलायचा काही विषय नाही.
हा, इमलची पुडी खात आहे म्हणून बोलू नाही शकत आमचे मित्र, त्याच्यामुळे तुम्ही गैरसमज करू नका की त्याला बोलता येत नाही म्हणून.
नंतर नंतर त्याचं मन व्यक्त करेल तो.
सर्व बोलताय ते.
बोलते, सर्व बोलता येते.
जाऊ दे, हा विषय बाजूला राहा.
मिठ्ठू आहे बोलायला.
आम्ही कोणाला प्रमोट करून नाही राहिलो, पण खात नव्हता जो खाणं बरोबर नाही, पण काही मूर्ख लोक असतात आमच्या
हा,
अरे हा हा, बरोबर.
मित्रासारखे. हा.
दत्तापासून खरं एक गोष्ट शिकायला पाहिजे. एवढं सर्व प्रवास केला पण एकही कोणत्याच गोष्टीचं व्यसन नाही. हे गोष्ट शिकायला पाहिजे याच्या फॉलोअर्सनी खरोखरच.
नाही, बिलकुल नाही.
मध्ये मध्ये कम नाही मारला.
नाही, खरी गोष्ट नाही. मेन म्हणजे असं काही नाही की ड्रायव्हिंग लाईन मध्ये मी पण आहे, ड्रायव्हिंग लाईन मध्ये तो पण आहे.
हा पण आहे.
रातभर दिवस चालावं लागते मशीन, बरोबर आहे.
पण
जेसीबी पण चालवली, पण नेमकं पुळ्या खायचं कारण काय?
बरोबर आहे भाऊ. पण भाऊ, तुला शोक नाही लागला त्याच्याबद्दल तुला हे बाय
तुले आहे
अभिनंदन,
धन्यवाद,
त्याच्याबद्दल काय मग?
अभिनंदन.
धन्यवाद.
अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
पण आम्हाला काही जमलं नाही भाऊ,
अरे याले आहे त्याच्याबद्दल मग.
बरं लागला, बरोबर.
आम्हाला लागला.
नाही, त्याने पुढे कमी केल्या.
नाही, चांगली गोष्ट आहे.
करण करण
जास्त दिवस पृथ्वीवर भारून बी बरोबर नाही, लवकर बी आटपलं पाहिजे काम.
हा, हे बात
ठीक आहे मित्रांनो, मेन आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलो ते सांगतो.
काय करतो.
लवकरात लवकर केक कापू. तर बस एक दोन मित्राची वाट पाहू, लवकरात ते आले की केक कापू. आणि मेन गोष्ट मला हे नाही समजलं की हा माणूस काय रविवारी शाळेत गेला होता काय. याला सांगलं thanks Instagram family, तर 70K लिहायचं आहे, तर त्यानं काय लिहिलं यातलं मला काही समजून नाही राहिलं. पण जाऊ दे आता, काही विषय नाही. कोणता हा जेली केक आहे, त्याच्यावरती लिहिताही नाही आलं त्याला बरोबर. तर आता केक कापू, 2 मिनिट.
जेली नाही, आईस केक आहे का?
हां हां, तो म्हणे जेली केक आहे म्हणून हे फैललं सगळं नाव.
म्हणून तो
म्हणलं बरं, माहीत चुकलं म्हणलं मी तुला सांगलं.
Jelly cake.
Cake देते ना, भेटते ना केक.
तर मित्रांनो, आता जे की आपला केक आहे, बाबाच कट करतील. बाबा हा पकडा, हात लावा. हो हो, धरू लागला, धरू लागला. का बा तुम्ही
क्लॅपिंग करणार आहे.
या नाही तो जरा.
ते सांगा लागते शंकरले.
अरे फक्त तिला
घ्या बा.
व्हिडिओ चालू आहे ना, बोलू नका ना.
लगेच. मलाच सांगतो. अरे बाकी
आई तू बी खाय ना बाबा, थांब ना. हो हो, कमी करतो.
थांब रे इकडे बस.
खाय खाय.
आता केक गिक कापणं झालं, सगळं सेलिब्रेशन झालं आणि खरंच खूप मस्त वाटलं. आपले एक 70,000 फॉलोअर्स आता Instagramवरती कंप्लीट झाले आणि सगळं काही ओकेमध्ये झालं, मस्त वाटलं. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता व्हिडिओ एडिट करतो. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.